जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. नागपूर येथे ज्वाला जामुवंतराव धोटे तथा गिट्टीखदान पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कैलास देशमाने यांचे स्वागत. संकटमोचन गणेश उत्सव मंडळ, ठाकरे लेआउट, डाभा येथील गणरायाच्या आरतीला अन्याय निवारण समिती अध्यक्ष ज्वाला जांबुवंतराव धोटे तथा गिट्टीखदान पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कैलास देशमाने साहेब उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते लाडक्या गणरायाची आरती करण्यात आली. मंडळाच्या सदस्यांनी अतिथींचे स्वागत केले. K N D news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.
गिट्टीखदान पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय कैलासजी देशमाने साहेब उपस्थित आहे. अतिशय लोकाभिमुख असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. जरी मला ते त्रस्त असतील, परंतु या भागाची संपूर्ण जनता त्यांच्या कार्यतत्परतेमुळे, त्यांच्या चोख बंदोबस्तामुळे आणि त्यांच्या स्ट्रिक्ट पोलिसिंगमुळे अतिशय आनंदी आहे आणि निष्फिकर आहेत. आज देशमाने साहेबांच्या नेतृत्वात गिट्टीखदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणारी सर्व जनता सकाळी अतिशय उत्साहाने जागे होतात आणि रात्रीला की आपला भाऊ आज इथे कार्यरत आहे, आपला पोलीस बंधू इथे कार्यरत आहे, म्हणून रात्री आपण सुखाने, आनंदाने आणि निष्फिकीर होऊन झोपतो. गणेशजींना, गणपतींना विद्येचा देवता म्हणतो. विवेकचे देवता आहे, बुद्धीचे देवता आहे आणि आपण सर्व या देशाचे जबाबदार नागरिक आहोत. या संविधानिक देशाचे आपण नागरिक आहोत. म्हणून मी उपस्थित सर्व जनतेला, माय भगिनींना, बंधुभावांना, बालगोपालांना देशमाने साहेबांच्या तर्फे विनंती करते की जसं गणेशजींना विद्या, विवेक आणि बुद्धीचा देवता म्हटलं आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक नागरिकांनी आपल्या सतसत विवेक बुद्धीचा वापर करून आपलं जीवन जगलं पाहिजे. पोलिसांवर आधीच खूप ताण आहे. आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने, आपल्या कार्याने, आपल्या कुकार्याने पोलिसांवर ताण पडता कामा नाही. आपण सुद्धा पोलिसांना त्यांच्या स्ट्रिक्ट पोलिसिंगमध्ये आणि त्यांच्या यशस्वी पोलिसिंगमध्ये हातभार लावला पाहिजे. तर या दृष्ट लागण्यासारख्या सोहळ्यात, या आरतीच्या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचा मान मिळाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमाने साहेब, जे माय भवानीचे भक्त आहेत आणि इथे महिला भगिनी सुद्धा उपस्थित आहे. तर देशमाने साहेबांच्या उपस्थितीत आरती करण्याचा मान मिळाला. देशमाने साहेब आपल्या व्यस्त वेळात वेळ काढून आज इथे उपस्थित झाले आहे. मंडळाच्या सर्व सदस्यांकडनं मी त्यांचा आभार मानते आणि त्यांच्याच या कर्तृत्ववान, कार्यनिष्ठ, स्ट्रिक्ट, डॅशिंग आणि डायनामिक जे पोलिसिंग ते करतात, हा असाच पोलिसिंगचा वर्षाव, हा असाच सद्भावनेचा वर्षाव, हा असाच जनतेला सोबत घेऊन जाण्याचा सगळा विश्वास आम्ही आपल्याकडनं व्यक्त करतो की आपल्या हातून यापुढे सुद्धा भविष्यात सुद्धा जनतेची सेवा होईल, दुर्जनांचा विनाश होईल. आपण दुर्जनांचे कर्दन काळ म्हणून ओळखल्याच जाता देशमाने साहेब, यानंतर सुद्धा दुर्जनांचे कर्दन काळ म्हणून आपली ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात यावी. आपल्याला आपल्या निरोगी जीवनासाठी, आपल्या यशस्वी कारकिर्दीसाठी अनेक शुभेच्छा देते. जय हिंद, जय विदर्भ, गणपती बाप्पा मोरया.
खोडे सर सरांचं स्वागत करतील या. तसंच ज्वालाताईंचं स्वागत दौरेताई करतील.
घेतलं घेतलं व्हिडिओ.